नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथील ग्रामदैवत महेश्वर महाराजांच्या यात्रा उत्सवाला सुरुवात. आज दिनांक 30 मार्च रोजी कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे ग्रामदैवत महेश्वर महाराजांच्या यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात सुरुवात. पहाटे पाडव्याच्या गीतांची मैफल, सकाळी गंगेचे पाण्याची कावड मिरवणूक, रक्तदान शिबिर, सायंकाळी 5 वाजता 12 गाड्या ओढणे, रथ मिरवणूक, मनोरंजनासाठी चंद्रकांत ढवळपुरीकर यांचा लोकनाट्य तमाशा असे पहिल्या दिवसाचे आयोजन असेल. दुसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यत, जंगी कुस्त्यांचा आखाडा असे आयोजन असेल. तिसऱ्या दिवशी रात्री 9 वाजता ऑर्केस्ट्राचे आयोजन आहे. अशा प्रकारे 3 दिवसीय यात्रेची सांगता होईल. याप्रसंगी कोपरगाव तालुक्याचे आमदार श्री आशुतोष काळे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे, युवा नेते माननीय श्री विवेक भैया कोल्हे, गोदावरी संघाचे चेअरमन श्री राजेश परजणे तसेच अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर या यात्रेला महेश्वर दर्शनासाठी येणार आहे. या यात्रेसाठी यात्रा कमिटी, बजरंग मित्रमंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठान मित्रमंडळ, एकलव्य मित्रमंडळ, श्री गणेश मित्रमंडळ तसेच ग्रामस्थांचे अनमोल सहकार्य असेल. आलेल्या मान्यवरांची व भाविकांचे सहर्ष स्वागत यात्रा कमिटी व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य करतील अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.